नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही जर एखाद्या कार्यक्रमाला जाणार असाल तर तुमच्या ड्रेसनुसार तुम्ही नखांवर डिझाईन करून घेऊ शकता. तुमची नखं जर छोटी असतील तर खोटी नखं लावूनही तुम्ही त्यावर नेल आर्ट करू शकता. मोर, पोपट, फुलं अशी नक्षी काढून त्यावर हव्या त्या रंगाचे डायमंड्स लावून डिझाईन करता येतं. आजकाल तर लग्नाच्या वेळेस शालूच्या किंवा मुख्य समारंभाच्या साडीच्या पदराचं डिझाईन देऊन तसे टॅटू बनवले जातात. मग तसंच नखांवर कोरलं जातं. रंगीबेरंगी घुंगरू लावणं हा तर खूप अनकॉमन आणि ट्रेंडी प्रकार आहे.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम, अर्थातच thanevarta.
मैत्रिणींनो, लावण्यमंत्र या सदरातून आम्ही नेहमीच नवनवीन लावण्यमंत्र देत असतो. आपणही यामध्ये आपला लावण्यमंत्र आम्हाला दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या दूरध्वनीवर कळवू शकता. धन्यवाद.